मी उमेश पाटील अडलूरकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचा मुखेड तालुका प्रमुख. जे काल अकरा तारखेला जे राशन घोटाळा झाला, म्हणजे चोरीला गेलं, ते राशन चोरीला नाही गेलं, आमदारानं नेलं. आमच्या तालुक्याचे, ज्या तालुक्याच्या आमदाराला आपण मायबाप म्हणतो, त्या मायबाप आमदारानंच आमचं राशन खायला लागलं. आणि अशा लुटारू आणि बदमाशकी करणाऱ्या लोकांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, यासाठी आपण आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कार्यालयाला येऊन निवेदन दिलेलं आहे. आणि येत्या एक दोन दिवसामध्ये जर त्यांच्यावर गुन्हे नाही दाखल झाले तर शंभर टक्के आम्ही धरणे करू, आंदोलन करू आणि विशेष जमलंच तर त्यांच्या घरावर सुद्धा जाऊ.
मी महेश पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हा प्रमुख देगलूर. मुखेड तालुक्यामध्ये जो स्वस्त धान्य दुकानाचा काळा बाजार त्या ठिकाणी झालेला आहे, आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख माननीय उमेश पाटील साहेबांनी त्या ठिकाणी त्या शासकीय स्वस्त धान्य दुकानाचा काळा बाजार रोखण्यासाठी तो ज्या वाहनातून जो का स्वस्त धान्य दुकानातला माल काळा बाजारात जात होता त्याचा पाठलाग करीत असताना त्या वाहनाची पलटी झाली आणि तो वा वाहन तिथं पलटी मारलं आणि त्या ठिकाणी धान्य त्या ठिकाणी पडलेलं होतं. पण संबंधितांनी त्याच्यामध्ये सत्तारूढ पक्षाचा आमदार असल्याने, ते प्रकरण सत्तारूढ पक्षाचं असल्याने ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रशासन यंत्रणा करत आहे. म्हणून या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेले आहेत. जर येत्या काही दिवसामध्ये जे दोषी आहेत, जे स्वस्त धान्य दुकानाचा काळा बाजार करणारे जे रॅकेट आहे त्या रॅकेटवर, दोषी व्यक्तीवर या ठिकाणी जर कायदेशीर कारवाई झाली नाही तर आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही निदर्शने करू, धरणे करू, अमर उपोषण करू. जे स्वस्त धान्य दुकानाचा काळा बाजार करणारे जे दलाल आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना आम्ही वाऱ्यावर निश्चितच त्यांना सजा झाल्याशिवाय, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, या ठिकाणी एवढं नमूद करतो.